मी. दादाजी, दादाजी मला. मॅडम.
एक लक्षात ठेवा, या ठिकाणी मी काही मुलांना कोरके बोलवले. कोरके एका मुलीने मला कोरके आणून दिले. 2 दिवस वाळलेले बाजरीच्या भाकरीचे कोरके बनवून आणून दिले आणि हे बाजरीचे कोरके माझे नातू इथं खात आहेत आणि गोडीनं खात आहेत. तुम्ही म्हणतात मुलं हे खात नाही, ते खात नाही, जेवत नाही. घे, एकदा खाऊन परत घेऊन राहिले. हे पहा, परत खातात मुलं कोरके. बाजरीचे 3 दिवसाचे शिळे कोरके. हे पहा, चक्क कोरके बाजरीचे. हे पहा, काळे झालेले कोरके. मुलं आनंदाने खात आहेत, कारण दादाजी पण खात आहेत. घरातील शहाण्या माणसाने खाल्लं की मोठे माणसं खातात. घ्या.
दादाजी, आम्हाला चॉकलेट द्या.
नाही, हे चॉकलेट आजचं आहे ना, किती भारी आहे. कोरके चॉकलेट. काय म्हणायचं त्याला? कोरके चॉकलेट. या.
कोरके चॉकलेट.
कोरके चॉकलेट.
कोरके चॉकलेट.
मॅडम चल.
मुझे बे.
हां, भारी आहे ना? हा, खाऊन घेतो. कोरके चॉकलेट. क्या? कोरके चॉकलेट. खा. हे पहा, मी संपवणार कोरके आज. मुलं मस्त खात बसलेले. ते पहा, ते मागतायत. मुलं मागतायत, कोरके मागतायत. पालकांनो, मुलं कोरके मागत आहेत प्रीती किड्सचे. हे मुलं 3 वर्षापेक्षा छोटे आहेत. ते पहा, ते मागतात ना, गोड वाटतंय कोरके. ते आ म्हणतात.
मी मोठा आहे.
हां, ते पहा, कोरते, हे कोरके मुलं खाऊ शकतात. द्या इकडं, बंद कर. नाही नाही.
नाही, तर इकडून असं. तर मुलं कोरके खात आहेत. मॅडम या, तुम्ही पण कोरके खा. इकडं पुन्हा मॅडम कोरके खात. पुन्हा मॅडम घ्या, उलटा करा व्हिडिओ. हां, कर उलटा. पुन्हा मॅडम हे कोरके खात आहे. नाही नाही, हां घ्या, खाऊन घ्या. हां, हे पहा, कोरके संपत आले डब्बा भर. जगातला पहिला प्रयोग आहे जगातला. मुलं ते पहा, द्या. हे पाहिलं का? घे. पाहिलं का मला कोरके? तुम्ही म्हणता चॉकलेट द्या, आमकं द्या. हे पहा, ते मुलाने हाताने घेतला ओढून.
मॅडम, दादाजी, आम्ही सगळं संपून टाकीतो.
सगळं संपून टाकतो. हां, एवढं घे थोडंसं. हां, तोंडात आहे. हे पहा, मागताय, सोडत नाही मुलं. कोरके, बाजरीच्या भाकरीचे कोरके संपले. आणि तुम्ही म्हणतात मुलं जेवत नाही, मुलं चॉकलेट मागतात, मुलं लॉलीपॉप मागतात. हे पहा, ते कसे ओढतात, पाहिलं का? कोरके, कोरके संप्या.
मला.
का कोरके? हां, संप्या.
मला.
झाले. आज आम्ही कोरक्यांचा नाश्ता केला. बाजरीचे 2 दिवस शिळे होते, ते सकाळी गरम करून डब्यामध्ये आणले आणि कोरके मुलांनी खाल्ले. यापेक्षा जगात कोणता चमत्कार मोठा पाहिजे? कशाला पालक नाटकं? तुम्हाला मुलांना तुम्हाला जेवू घालता येत नाही, मुलांच्या बरोबर तुम्ही जेवत नाहीत आणि मग हे खात नाही तेच पाहिजे, लाड करतात.
दादाजी.
बाबांनो, मुलांनी माझे कोरके खाल्ले. चला बाय. आज लॉलीपॉप नाही, लॉलीपॉप नाही. आज काय आहे? कोरके पॉप.
दादाजी.
एक आज कोणता पॉप आहे? कोरके पॉप. उद्या उद्या कोरके घेऊन यायचे.
मी नाही येणार घेऊन.
नाही, बर, मग तू येणार घेऊन? तू कोण घेऊन येणार? मी मग तुम्हाला मी लॉलीपॉप देणार.
मी पण घेऊन येणार.
हा, मग तुम्हाला लॉलीपॉप. नाही नाही, मला कोरके आणणार का उद्या? आता आणणार.
दादाजी.
हम्म, हम्म.
दादाजी, हे काय असं?
हे जाऊ दे ग, पोट दुखतं तिथं.
आ?
हे काय?
वा.
हे काय?
असं.
ओ बापरे, किती अरे बापरे.
हे काय दादाजी असं?
इथं बाऊ आहे, बाऊ झाला दादाजींना. हा हा.
दादाजी, आपण जाताना औषध लावतो मला.
हा, औषध लावणार ती, मला औषध लावणार आहे. बाऊ झाला दादाजींना.
आम्ही तुम्हाला इंजेक्शन घेऊन
हो, हा, इंजेक्शन द्या, चालेल हा.
इंजेक्शन नाही.
नाही नाही, आता उद्या घेऊन या ना.
आता आम्ही
हां, इंजेक्शन, गोळ्या घेऊन या, औषध घेऊन या आणि कोरके घेऊन या. काय घेऊन या? चला, ओम शांती. आज लॉलीपॉप नाही, कोरके पॉप. काय खाल्ला आम्ही? तिकडे सांगा मुलांनी, दादाजी एवढे कोरके खाल्ले, डब्बाभर कोरके खाल्ले.
आता.